नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur Live News NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. शहादा तालुक्यातील असलोद गावात दारूबंदी करण्यासाठी गावकरी, सामाजिक संघटना तसेच महिलांनी लढा उभारला होता. त्यासाठी प्रशासनाकडे पाठपुरावा देखील केला होता. दरम्यान या पाठपुराव्यानंतर आज गावात दारूबंदीसाठी महिलांनी चक्क मतदान घेण्याचा निर्णय घेतला. दरम्यान आज सकाळी 8 वाजता सुरू झालेल्या या मतदान प्रक्रियेला सकाळपासूनच महिलांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह दिसून आला. दारूबंदीसाठी मतदान घेणारे असलोद हे जिल्ह्यातील पहिले गाव असून यात आडवी बाटली जिंकते की उभी बाटली जिंकते हे पाहणं औत्सुक्याचं होतं. संध्याकाळी मतदान संपेपर्यंत एकूण मतदान 1260 पैकी 677 मतदान झालं होतं. त्यात आडवी बाटली म्हणजे दारूबंदीसाठी आवश्यक मतदान 609 पेक्षा जास्त मतदान दारूबंदीसाठी आवश्यक आहे. त्यात आडवी बाटलीला व उभी बाटलीला एवढे मतदान होऊन महिलांनी यांच्या बाजूने मतदान करीत बॅलेट पेपरवर झालेल्या मतदानात अंदाजित निकाल दिला आहे. या दारूबंदीसाठी बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची मागणी ग्रामस्थांनी केली होती. यामुळे ही दारूबंदी मतदान बॅलेट पेपरवर घेण्यात आली. शहादा तहसीलदार दीपक गिरासे यांनी मतदानाची प्रक्रिया कशी पार पडेल याबाबत माहिती दिली होती. तसेच दारूबंदीचे अधिकारी, महसूल कर्मचारी व पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून चोख बंदोबस्त ठेवत ही मतदान प्रक्रिया आज शांततेत पार पडली.
4-5 दिवसा पहिले एक जवान पोरगा मेला या गावात, म्हणून खूप आराडा झाला या गावात. म्हणून मरायला नाही पाहिजे असे लहान लहान पोरं, आयुष्य बरबाद होतंय त्यांचं वालं. तर दारू बंद व्हायलाच पाहिजे गावात.
तुम्ही अपंग आहेत तरीसुद्धा तुम्ही आज मतदान करण्यासाठी आलेले आहेत, का बरं आलेले आहेत?
कारण दारूबंदी व्हायला पाहिजे म्हणून. लहान लहान मुलं दारू पित आहे म्हणून बंद व्हायला पाहिजे, हेच माझं म्हणणं आहे.
तेरा मोबाईल बीच में.
हां, दारू म्हणजे जे करताय ते चांगलंच करताय, वाईट नाही करत आहे. ते दारूबंदी व्हायलाच पाहिजे.
किती वर्षापासून तुम्ही?
मी असलोद गावाची सरपंच आहे. आमच्या गावात खूपच नुकसान होते. आमच्या गावात खूपच नुकसान होते. तरुण मुलं मरताय, गावाचं खूपच नुकसान झाले.
कशामुळे मरताय?
दारूमुळे मरताय. गावातचे लोक, तरुण तरुण बाया बी जावत आहे गावातल्या.
किती वर्षापासून हे दारू सुरू होते?
दारू पण खूपच वर्ष झाले दारू सुरू आहे. सगळे गावात दारू विकताय लोक. खूपच नुकसान होते गावात.
मग याच्या आधी तुम्ही हे केलं नव्हते का तुम्ही कंप्लेंट?
केलं होतं. केलं होतं आधी पण. पण काहीच नाही झालं तरी पण.
मग?
सगळे धाबा दुबा पण फोडले होते बाई त्याच्या आधी, याच्या आधी पण.
मग?
काहीच नाही झालं.
आज इलेक्शन होत, त्याच्यामुळे म्हणजे आता मला न्याय भेटेल आम्हाला.
इलेक्शन होत आहे, त्याच्यामुळे आम्हाला नाही भेटू भेटेल नाही भेटायलाच पाहिजे आम्हाला.
न्याय भेटायला पाहिजे बुवा, असं म्हणून आम्हाला दारूबंदी
आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.